माझ्या या सावळ्या विठुरायासाठी सारे भक्त वेडे होतात, संसार सारा विसरून जातात आणि हृदयामध्ये अमाप भक्ती घेऊन पंढरीची वारी करतात. अशा या विठुरायाची किमया लई भारी आहे असे सांगणारी कवयित्री सौ अमृता कदम नारायणकर रचित कविता सावळा विठुराया. सावळा विठुराया, सावळा विठुराया त्याची किमया लय भारी, वेडे होतात भक्त त्याच्यासाठी, वेडे होतात भक्त त्याच्यासाठी, तहान भूक हरवुनी करतात पंढरीची वारी, पंढरीची वारी. माझा विठुराया, माझा विठुराया भक्तांसाठी सदा उभा, त्याच्या या वारीत सानथोर सर्वांनाच असते मुभा. सावळा विठुराया, सावळा विठुराया त्याची किमया लय भारी, वेडे होतात भक्त त्याच्यासाठी, तहान भूक हरवून करतात पंढरीची वारी, पंढरीची वारी. सावळ्या विठुरायाचे रूप दिसे गोड, सावळ्या विठुरायाचे रूप दिसे गोड, संसार सारा जातो विसरुनी, लागता तुझी ओढ. आनंदित होते मनाचे नगर, जीवन बनते सर्वांग सुंदर. सावळा विठुराया, सावळा विठुराया त्याची किमया लय भारी, वेडे होतात भक्त त्याच्यासाठी, तहान भूक हरवून करतात पंढरीची वारी, पंढरीची वारी. भव्य दिव्य अशी माझ्या विठुरायाची ही वारी, भव्य दिव्य अशी माझ्या विठुरायाची ही वारी, नाचत गात येतात भक्त, भक्ती घेऊन या हृदयी. सावळा विठुराया, सावळा विठुराया त्याची किमया लय भारी, वेडे होतात भक्त त्याच्यासाठी, तहान भूक हरवून करतात पंढरीची वारी, पंढरीची वारी. दिपून जातात लोचन, भारावून जाते अंतकरण, दिपून जातात लोचन, भारावून जाते अंतकरण, विठुरायाच्या गजरात निसर्गही करतो वारी आनंदात.
अशा माझ्या अशा माझ्या सावळ्या विठुरायाची किमया लय भारी. वेडे होतात भक्त त्याच्यासाठी, तहान भूक हरवून करतात पंढरीची वारी, पंढरीची वारी. धन्यवाद.